ही अचानक पाहुणे वगैरे घरी येणार असतील तर असे पटकन एकाच भाजीपासून दोन भाज्या होणार आहे असं मी आजच्या या व्हिडिओमध्ये जेवण दाखवणार आहे. जिरा राईस आणि बटाट्याची भाजी, पुरी आणि खीर. चला तर चालू करूयात आजच्या व्हिडिओला. तर मी जयश्री स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर पाहुणे येणार होते माझ्याकडं पण, तर मी अचानकच बेत केला, म्हटलं काय बनवावं पटकन. तर बटाटा शिजवून घेतलेला आहे आणि सर्व तयारी करत आहे मी. बटाटा वगैरे शिजवून घ्यायचा आहे. एकाच बटाट्याच्या भाजीपासून सुंदर मसालाही मसाला आणि काहीच असं म्हणजे तयारी करायला लागत नाही, पटकन चवीला लागणारी भाजी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर माझे पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा. तर बटाटा वगैरे शिजवून घेतला आणि बटाटा थंड करायला ठेवलेला आहे आणि कांदा वगैरे कापून घेणार होती. कांदा टोमॅटो तोही कापून ठेवलेला आहे, कारण बटाट्याची सुकी भाजी आणि पातळ भाजी दोन्हीही करणार आहे. तर अशा पद्धतीने भाजी तुम्ही कधी बनवली का? शिजवलेल्या बटाट्याची पातळ भाजी वाटाणा घालून. तर आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जास्त काही मसाल्याची गरज नाही, खूप छान लागते ही भाजी, तुम्ही जरूर एकदा ट्राय करा. आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि एक असं जिरे लसूण घालणार आहे त्याच्यामध्ये. जिरे लसूण कढीपत्ताही असेल तर घाला, माझ्याकडे काही नव्हता म्हणून मी नाही घातला. तर छान असं लालसर भाजून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. जेवढी फोडणी चांगली छान होणार तेवढी भाजीला छान चव येते. आणि कधी कधी असं वेगळ्या पद्धतीनं पुरीबरोबर बटाट्याची भाजी नेहमी छान लागते. तर वाटाणा थोडा सोलून घेतलेला आहे आणि तोही आता आपल्याला त्याच्यामध्ये भाजायचा आहे. मी काही कांदा वगैरे घातलेला नाही, कारण आपल्याला आता बघाच बटाट्याचंच मी एका चुरा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. तर आपल्याला कोणत्याही मसाल्याची गरज नाही, ग्रेव्ही छान बनते बटाट्यापासून. तर छान असा वाटाणा भाजत आहे. वाटाणा भाजला की त्याच्यामध्ये आपल्याला हे टोमॅटो वगैरे घालून घ्यायचं आहे. टोमॅटो हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आधी जरी तेलामध्ये भाजून घेतलं तरीही चालेल. आणि डाळीसाठी थोडा टोमॅटो मी ठेवला, डाळही लावलेली होती. तर छान असा हलवून घ्यायचा आहे टोमॅटोही, वाटाण्याबरोबर टोमॅटोही भाजून घ्यायचा आहे. नंतर कोणताही आपल्याकडं मसाला जरी असेल तरी तो घालू शकता तुम्ही. तर मसाल्याची काही गरजच नाही आहे याच्यामध्ये. तर मी बटाटा थोडासा चुरून पण घेतलेला आणि कापून घेतलेला होता, तो घालणार आहे. छान असा बघा आता चुरत आहे मी बटाटा. बटाटा जेवढा चुरणार तेवढी भाजीला ग्रेव्ही छान अशी घट्ट बनणार. आणि थोडासा मी कांदा टोमॅटोचा मसाला होता माझ्याकडे, तो एक चमचा टाकलेला आहे, तयारच होता, तर नाही टाकला तर काही गरज नाही आहे. छान असं हलवून भाजून घ्यायचा आहे तोही. तेलामध्ये जरी टाकला तरी चालेल, वरून टाकला तरी चालेल. भाजी खूप छान बनते ही, जरूर एकदा ट्राय करा. आणि छान बघा आता हलवून घेतलेला आहे आणि वाटाणा आणि टोमॅटोही भाजत आलेला आहे आपलं. आणि आता मसाला तोही भाजायचा आहे थोडा 2 मिनटं. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला भाज्यांचा कोणताही मसाला असेल, किचन किंग वगैरे, तर तो टाकून घ्यायचा आहे. थोडासा गरम मसालाही टाकायचा आहे, जिरा पावडर, धनिया पावडरही टाकायचे वरून. आणि तिखट मसाला कोणताही असेल आपल्याकडं तो टाकायचा आहे. छान आता वाटाणा भाजत आलेला आहे बघा. 5-10 मिनिटात भाजी बनते ही, तर जास्त काही वेळ लागत नाही या भाजीला, वाटाणा लगेच शिजून जातो. तर आता बघा भाजत आलेला आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे प्रमाणात. तर पाणी गरम करून जरी टाकलं तर चालेल, असं जरी टाकलं तर चालेल. तर जिरा पावडर, धनिया पावडर मी टाकतच होती. आणि छान भाजी बनते एकदम हॉटेलच्या वर. आणि ग्रेव्हीही याची जास्त पाणी जरी ओतलं तरी चालेल, भाताबरोबर वगैरे. बघा बटाटा मी असा हे करून घेतलेला आहे, थोडा क्रश करून घेतलेला आहे, थोडा मीडियम हे केलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये काही मसाल्याची गरज नाही. तर आता छान हलवून घेऊयात. हलवून घेऊन पाणी ओतायचं आहे प्रमाणात. भाजीला कधी गरम पाणी ओतलं तर तेलाचा छान तवंग येतो, तर गडबडीमध्ये गारही ओतलं तरी चालेल, असं काही नाही, कोणतंही वापरू शकतो आपल्याला जसं टाईम असेल तसं. आणि कोणतंही जेवण करायचं असेल तर आपण असं डोकं चालवून केलं तर पटापट सुकीही भाजी होते, पातळही भाजी होते. आणि त्याच मसाल्याच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आणि आता आणि थोडासा 5 मिनटं मसाला भाजून द्यायचा आहे, मसाला आणि बटाटा वगैरे. आणि नंतर आपल्याला प्रमाणात मग गॅस फुल करून पाणी ओतायचं आहे. आता छान अशी उकळी येऊन देऊन मग नंतर मग आपल्याला 5 ते 10 मिनटं भाजी शिजवायची आहे. आणि खूप छान लागते पुरीबरोबर भाजी. दुसरी भाजी कोणती केली नाही तरी चालेल. आणि नंतर थोड्या वेळानं बघा आता बटाटा कसा मिळून येतोय आणि खूप एकदम अशी ग्रेव्हीदार भाजी छान बनते. तर आता पाणी प्रमाणात ओतलेलं आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही पाणी ओता. तर छान आता नमक टाकून घेऊयात, भाजीला उकळी येऊन देऊयात. फुल गॅस करायचा आहे, नमक प्रमाणातच टाकायचं आहे.
नमक टाकून उकळी येऊन देऊया. उकळी आलेली आता येतच आलेली आहे उकळी. गॅस फास्ट आहे एकदम छान. बघा उकळी आलेली आहे. आणि आता वरून कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. छान अशी कोथिंबीर पाहिजे ते एवढी प्रमाणात टाकायची आहे. थोडंसं अगदी एकदम नॉर्मल चवीसाठी शेंगदाण्याचं कूट 1 चमचा टाकलेला आहे बघा. छान आता भाजी शिजून द्यायची आहे. शिजलेलीच आहे भाजी, आता जास्त वाटाण्याला वेळ लागत नाही. 5 मिनटं फक्त आपण पलीकडच्या गॅसवर ठेवूया. ह्या गॅसवर आपण आता थोडी खीर करून घेऊयात. आता बघा बारीक करूया गॅस, तेल उतरण्यासाठी बारीक करून शिजायला पलीकडच्या गॅसवर ठेवली आहे. आणि इकडे आता आपण खीर करून घेऊयात. तर आता ही खीर ही बघू शकता तुम्ही, मी बहुतेक व्हिडिओमध्ये मी दाखवलेलीच आहे. खूप छान बनते. घी घातलं ना आणि म्हशीचं दूध, गाईचं दूध नाही वापरायचं आहे, म्हशीचं दूध वापरलं की खूप छान लागते. तर या लाल पॅकेट मधल्या शेवाळ्याची खीर खूप छान लागते. तर आता मी टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये आता आपल्याला घी किंवा डालडा, तुम्ही घी घालू शकता किंवा डालडाही घालू शकता. तर आता मी शेवाळ्या घेत आहे खिरीच्या, जेवढ्या लागेल तेवढ्या घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला डालडा किंवा घी कोणतंही तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर घी घातलं तर उत्तमच. आणि मी आता घालत आहे, प्रमाणात घालून घ्यायचं तुम्हाला जेवढी खीर करायची आहे तेवढी. आणि गरम होऊन द्यायचं आहे. आता मी काजू बदाम वगैरे कापून ठेवलेलं होतं, तर काजू बदाम वगैरे असं आणि म्हशीचं दूध मी आणलेलं होतं अर्धा लिटर. अर्धा लिटर दुधाची खीर करणार आहे. जशी आटल तशी घट्ट येते ही खीर. तर थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. म्हशीचं दूध पण जसं आटेल तसं घट्ट येतं. तर आता आपला चांगलं झालेलं आहे गरम. तर त्याच्यामध्ये आता काजू बदाम चारोळे मी वाटून ठेवलेले होते, कढईतच ठेवलेले वाटून, तर आता ते टाकलेले आहेत. छान भाजून घेऊया तेही. आणि त्याच्यानंतर आपल्याला मग आता काजू बदाम वगैरे भाजून घ्यायचे आहेत. हलवून छान असे लालसर मनुके वगैरे त्याच्यामध्ये फुगेपर्यंत मनुके छान असा हलवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये शेवाळ्या घालायच्या आहेत खिरीमध्ये. तुमच्या प्रमाणात तुम्ही बनवा, मी माझ्या प्रमाणात टोपही घेतलेला आहे, कारण ही खीर नंतर नंतर जशी आटेल तशी घट्ट होते, थंड होईल तशी. तर प्रमाणातच घालायला हवं सर्व. आणि खीर जेवढी पातळ असेल तेवढी प्यायला वगैरे बरी पडते, नाही तर घट्ट खीर मग एकदम ते शेवाळ्या शेवाळ्या लागतात. तर आता छान अशा शेवाळ्याही भाजून घेतल्या डालड्यामध्ये किंवा तुमच्या तुपामध्ये भाजून घ्या. आणि नंतर मग आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर दूध अर्धा लिटर माझ्या मुलांनी आणलेलं, म्हशीचं दूध होतं, डेअरीमधून आणलेलं, सुट्टंच होतं हे, तर पॅकेजमध्ये नव्हतं. सुट्टं दूध आमच्या इथं डेअरी आहे त्याच्यामधून आणलेलं होतं.
ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी जरी वतलं तरी चालतं, कारण दूध घट्ट येतं नंतर. म्हशीचं दूध तुम्हाला माहितीच आहे, जसं आटेल तसं त्याच्यामध्ये मलाईही खूप येते आणि एकदम घट्ट होतं हे दूध. तर आता वाफा लागत होत्या म्हणून मग गॅस थोडं बारीक केलं आणि मग वतलेलं आहे. खिरीच्या शेवळ्या छान भाजायच्या आहेत आणि मस्त चव येते बघा. खीर ही करून एकदा खूप छान लागते. आणि बहुतेक वेळा मी हीच खीर करते, बाकी कुठल्या ह्याची मला खीर आवडत नाही. तांदळाची वगैरे असते पण ती गावाला गेल्यावर. तर इथे मी ह्याच शेवाळ्याची खीर, मुलांना पण हीच आवडते, आजीला पण हीच आवडते आणि मिस्टरांना पण. तर सगळ्यांच्या आवडीनुसार मग ह्याच त्या दुसऱ्या शेवळ्या असतात त्या चुरा होतो लगेच आणि त्या शेवळ्या मला नाही आवडत. ही फालुद्याच्याच शेवळ्या छान वाटतात लाल पॅकेजमधल्या. तुम्हीही करून बघा, तुम्ही कोणती करतात तेही मला सांगा. आणि छान बघा दूध ओतल तसा खालून हलवून घ्यायचं आहे. जेवढं थोडंसं एक ग्लास पाणी ओतलेलं आहे मी, कारण घट्ट परत येतं जसं थंड होईल तसं. आणि दूधही तुम्हाला माहिती आहे घट्टच होतं. म्हशीचं दूध जेवढं खायला पिल तेवढं घट्ट एकदम होतं, म्हणजे शरीरासाठी पौष्टिक असतं आणि खूप छान दूध हे असतं. मलाई वगैरे छान येते याचं, तूप वगैरे छान निघतं. आता छान हलवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला तर प्रमाणात साखर घालायची आहे. साखर उकळी येईपर्यंत साखर, वेलची वगैरे सर्व घालायचं आहे त्याच्यामध्ये. तर आता बघा वेलची मी वाटून ठेवलेली खाली, थोडीशी वेलची घालायची आहे, छान चव येते वेलचीनं. तर आता ती वाटून घेतलेली मी, तर तेही टाकत आहे. आणि छान लागेल तेव्हाच वेलची वाटायची, वाटून ठेवली की वास उडून जातो. आणि आता बघा साखर घालत आहे. साखर ही प्रमाणात घालायची आहे, जास्त कडल तशी खीर गोड होते म्हणून प्रमाणातच घालायची. तर आता मी जेवढी लागणार आहे तेवढीच घालणार आहे. मस्त अशीच छान खीर तुम्ही जरूर एकदा ट्राय करा आणि तुम्ही कोणती करता तेही मला सांगा आणि कशी करता तेही सांगा आणि माझी कशी वाटली तेही कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि आता बघा मी साखर प्रमाणात घातली आणि छान त्याला उकळी येऊन दिली. उकळी आली की बघा उकळी आलेली आहे. आणि मग आपल्याला दुसऱ्या गॅसवर ठेवायचे आहे. मग डाळ वगैरे फोडणीला टाकून घ्यायचे त्याच गॅसवर. आणि एकच दोन गॅस असले की जेवण पटापट होत नाही अशा टायमाला. एरवी एक दोन गॅस पडूनच असतात, एकाच गॅसवर करतो, पण अशा गडबडीमध्ये तीन गॅस असतील तर आपल्याला बरे पडतात. तर आता बघा भाजी शिजलेली आहे आपली, आता आटून पण आलेली आहे. तर आता तिकडच्या गॅसवर खिरीला ठेवते आणि बाकी इकडे मग एकाच कढईमध्ये पुऱ्या तळून घेणार, पापड वगैरे तळून घेणार आणि त्याच कढईमध्ये बटाट्याची भाजी आणि जिरा राईस करून घेणार आहे. आता तिकडे डाळ करते, तर डाळ फोडणीला घालून भात आणि डाळ झालेलंच आहे माझा. तर आता डाळ मी घालत आहे तिकडे. डाळ पण झाली फोडणीला घालून. आणि आता खीरही आपली झालेली आहे बघा, आणि मधली भाजीही झाली वाटाणे आणि बटाट्याची. आता खीरही आपली 5 मिनटं झाली की लगेच उतरून त्याच्यावर मग सर्व बटाट्याची भाजी आणि पुऱ्या वगैरे मी लाटलेल्याच होत्या, त्या आता सर्व काही मी शेअर नाही केलेलं आहे. आणि हे बघू शकता खूप छान असं जेवण 5 मिनटात, 5 ते 10-15 मिनटात या जेवणाचा बेत होतो आणि खूप छान जेवण होतं. बघू शकता. अशाच छान छान व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि thank you, thanks for watching.